नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सातवी प्रकरण तिसरे मसावी व लसावी. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर सुरुवात करू. सुरुवातीला आपण थोडेसे कॉन्सेप्ट म्हणजेच काय टॉपिक आहे ते जरा बघून घेऊ. सहमूळ संख्या. सहमूळ संख्या कोणाला म्हणतात? तर ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक हाच असतो. आपण सहावीला बघितलेलं आहे सामायिक विभाजक कोण आहेत किंवा सामायिक विभाज्य कोण आहेत ते आपण सहावीला बघितलेलं आहे. तर सहमूळ संख्या म्हणजे ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक हाच असतो त्या संख्या एकमेकींच्या सहमूळ संख्या आहेत असे म्हणतात. सहमूळ संख्यांना सापेक्ष मूळ संख्या म्हणजे रिलेटिव्हली प्राईम नंबर्स असेही म्हणतात. जसे की 10 व 21 या संख्या सहमूळ संख्या आहेत, कारण 10चे विभाजक कोण आहेत? 1ने भाग जातोय, 2ने पण जातोय, 5ने जातोय आणि 10ने जातोय. आणि 21चे विभाजक 1ने जातोय, 3ने जातोय, 7ने, 21ने. या दोन्ही संख्यांच्या विभाजकांमध्ये 1 दिसतोय का तुम्हाला? इथे पण एक आहे आणि इथे पण एक आहे. बाकी कोणत्याच संख्येने दोघांना पण भाग जात नाही. हा एकमेव सामायिक विभाजक आहे. म्हणून 3 तसंच 3 8, 4 9, 21 22, 22 23, 23 24 या काही सहमूळ संख्या आहेत. दोन क्रमवार संख्या सहमूळ असतातच याचा पडताळा घ्या. म्हणजे दोन क्रमवार संख्या जसं की इथे दिलेल्या 22 23, जर आपण 22 आणि 23 याचे काय विभाजक काढले तर सामायिक विभाजक तुम्हाला कोण भेटणार आहे? दोघांमध्ये पण एक हाच दोघांना पण भाग जाणारी संख्या असेल. म्हणून 22 23 हा काय असणार आहे, किंवा ज्या क्रमवार दोन नैसर्गिक संख्या आहेत त्या काय असतात? सहमूळ संख्या असतातच. हे जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे ज्या दोन मूळ संख्यांतील फरक मूळ संख्या. आता मूळ संख्या आपण सहावीला बघितलेल्या आहेत किंवा बघितलेल्या असाल तुम्ही. मूळ संख्या म्हणजेच कोण? ज्यांना फक्त एकाने आणि स्वतःने भाग जातोय अशा संख्या म्हणजेच कोण असतात? मूळ. तर फरक कितीचा असतो? 2चा. त्या दोन मूळ संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. जसे की उदाहरणार्थ 3 आणि 5 ह्या काय आहे? 3 पण मूळ संख्या, 5 पण मूळ संख्या आहे. म्हणजेच त्या दोघांमधला फरक म्हणजे 5 मधून 3 गेले किती राहतात? 2. म्हणजे ज्या मूळ आहेत पण त्यांच्या दोघांमधला फरक कितीचा आहे? 2चा आहे. ह्या संख्या म्हणजेच कोण असतात? जोडमूळ संख्या असतात.
तर आपण बघणार आहोत. इथे बघा 29 आणि 31, 29 ही मूळ संख्या, 31 पण मूळ संख्या, पण त्यांना दोघांना पण भाग, हां, त्या दोघांमधला फरक कितीचा आहे? 2चा आहे. 31 मधून 29 गेले तर किती राहतात? 2 राहतात. म्हणून या संख्यांना काय म्हणतात? जोडमूळ संख्या म्हणतात. बघितलंय, थेरी बघितली. त्याच्यानंतर सरावसंच 10, थोडंफार थेरी बघितले. आता सरावसंच 10 आपण बघणार आहोत. कोणता प्रकरण तिसरे मसावी-लसावी, त्याचा आपण सरावसंच 10 बघू. त्याने काय दिलेले, जी संख्या मूल नाही आणि संयुक्तही नाही अशी संख्या कोणती, तर ती एकमेव आहे. ती एकमेव कोण आहे? 1. जी संख्या मूलही नाही, मूल तर कोण आहे? 2 हीच पहिली मूल संख्या आहे आणि नंतर 3 आहे. काय सांगितले? जी संख्या मूल नाही आणि संयुक्तही नाही, संयुक्त म्हणजे दोघांची मधली. आता 3 आणि 4, सॉरी 3 आणि 5 दोन मूल संख्यांच्या मध्ये जी संख्या असते ती काय असते? संयुक्त असते. म्हणजे जर मी 3 आणि 5 त्याच्यामध्ये कोण आहे? 4, 4 ही काय आहे? संयुक्त आहे. तसंच जर मी 5 आणि 7 घेतली त्याच्यामध्ये कोण आहे? 6, 6 ही संख्या कोण आहे? संयुक्त आहे. म्हणजे जी संख्या मूलही नाही आणि संयुक्तही नाही अशी संख्या कोण आहे? ती एकमेव संख्या कोण आहे? 1. 1 ही काय आहे? मूलही नाही आणि संयुक्तही नाही. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे? पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या ओळखा. तर पहिली जोडी दिलेली आहे. कोण आहे पहिली जोडी? 8 आणि 14. 8चे विभाजक शोधू आपण. 8चे विभाजक, 8चे विभाजक कोण आहे? कोणत्या संख्येने भाग जातोय? 1ने जातोय, 2ने जातोय, 3ने नाही जात, 4ने जातोय आणि डायरेक्ट कोणी जाईल? 8ने जाईल. तसेच 14चे विभाजक, 14चे विभाजक कोण आहे? 1ने जातोय, 2ने जातोय, 3ने नाही, 4ने पण नाही, 5ने नाही, 6ने नाही आणि डायरेक्ट कोणी जातोय? 7ने जातोय आणि 14ने जातोय. तर 8 व 14चे सामायिक विभाजक, सामायिक विभाजक कोण आहेत? सामायिक विभाजक इथे एक दिसतोय, इथे पण एक आहे, इथे 2 दिसतोय, इथे पण 2 आहे, म्हणजेच 2. हे काय आहे? दोघे सामायिक विभाजकात आहेत. म्हणून 8 आणि 14चे 14 या संख्येचे लिहू आपण. या संख्या सहमूळ सहमूळ पाहिजे. काय? सहमूळ संख्यांच्या जोडी किंवा जोड्या नाहीत. का नाहीत? कारण की त्यांचा सामायिक अवयव कोण पाहिजे? फक्त एकमेव कोण पाहिजे? एक पाहिजे. पण इथे सामायिक अवयव कोण आला? 2 हा दोघांमध्ये आला. एकमेव सामायिक अवयव दोघांचा पण काय पाहिजे? एक हा पाहिजे. त्यालाच आपण काय बोलणार आहेत? सहमूळ संख्या. प्रश्न का आहे 4 आणि 5 हे काय सहमूळ संख्या आहेत का? तर आपण वाचलेले आहे काय, ज्या क्रमवार नैसर्गिक संख्या त्या सहमूळ संख्यांची जोडी असतेच. परंतु आपण 4चे विभाजक पाडू पहिले. 4चे विभाजक कोण आहे? 4चे विभाजक 1, 2, 4. तसेच 5चे विभाजक कोण आहेत? 5चे विभाजक कोण आहेत? 1 आणि डायरेक्ट 5. 4 आणि 5चे सामायिक अवयव कोण आहे? फक्त एक हाच दोन्ही ठिकाणी आहे, हा एकच आहे. दोघांचा पण सामायिक अवयव कोण आहे? एक हा आहे. म्हणून 4 आणि 5 या संख्या सहमूळ संख्या आहेत असं आपण लिहू शकतो. तिसरा प्रश्न काय दिलाय? 17 आणि 19. तर आपण 17चे विभाजक, 17चे विभाजक कोण आहे? 1 आणि डायरेक्ट 17ने जाईल, 17ला कोणत्याच दुसऱ्या संख्येने जाणार नाही. 19चे विभाजक, 19चे विभाजक कोण आहेत? 1 आणि 19. का? कारण की एकानेच आणि 19ने जाईल, स्वतःने जाईल. म्हणजे ह्या कोण आहेत? मूळ संख्या सुद्धा आहेत. म्हणून मूळ संख्या आहेत म्हणून 17 आणि 19चे सामायिक विभाजक कोण आहेत? एकमेव फक्त कोण आहे? एक आहे. म्हणून 17 आणि 19चे, 17 आणि 19 हे काय आहेत? सहमूळ संख्यांची जोडी आहे. मागे पण असं लिहू शकता, सहमूळ संख्यांची जोडी आहे. चौथा प्रश्न काय दिला आहे? 27 आणि 15. तर आपण 27चे विभाजक, 27चे विभाजक शोधू. कोण आहे 27चे विभाजक? एक तर 1ने जाईल, 3ने जाईल, त्याच्यानंतर 9ने जाईल आणि किती 27ने जाईल. तसंच 15चे विभाजक, 15चे विभाजक कोण आहेत? 1ने जाईल, 3ने जाईल, 5ने जाईल आणि 15ने जाईल. मग 27 आणि 15चे सामायिक विभाजक कोण आहे? सामायिक विभाजक 27 आणि सॉरी सामायिक विभाजक 27 थोडी चिन्ह इथे एक आहे, इथे एक आहे, पहिला तर 1 आहे, त्याच्यानंतर 3 आहे, 3 आहे, म्हणजेच इथे सामायिक विभाजक कोण आहेत? 1 आणि 3. पण आपल्याला कोण पाहिजे होता तेव्हा आपण त्याला सहमूळ सांगितलं असतं, फक्त एकमेव 1 पाहिजे होता. म्हणून 27 आणि 15चे, 27 आणि 15 ह्या संख्या सहमूळ, ह्या संख्या सहमूळ संख्यांची जोडी आहे असं आपण लिहू शकतो. प्रश्न तिसरा काय आहे? 25 ते 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची यादी करा, त्या किती आहेत ते लिहा. आता यादी करायची. आता तुम्हाला मूळ संख्या माहीतच असतील. मूळ संख्या कोण आहे? ज्या संख्येला फक्त एकाने आणि स्वतःने भाग जातो त्या संख्या म्हणजेच कोण आहेत? मूळ संख्या. जसं की 2, 3, 5 या प्रकारच्या ज्या संख्या आहेत त्या कोण आहेत? सर्व मूळ संख्या. तर आपल्याला 25च्या पुढची मूळ संख्या कोण आहे? तर 25ची पुढची संख्या मूळ संख्या कोण आहे? 29. 29ला फक्त एकाने जाईल आणि 29ने जाईल. त्याच्यानंतर कोण आहे? 31. त्याच्यानंतर तुम्ही शोधाल तर तुम्हाला सापडेल कोण आहे? 37. त्याच्यानंतर 41, त्याच्यानंतर 43, त्याच्यानंतर 53, 59, 61. तुम्ही भाग देऊन बघा, या संख्यांना कोणत्याच संख्येने भाग जाणार नाही, फक्त एकाने जाईल आणि स्वतःने जाईल. त्याच्यानंतर कोणती संख्या आहे? 67 ही पण मूळ संख्या आहे, 71 ही मूळ संख्या आहे, 73 ही मूळ संख्या आहे, 79 ही सुद्धा मूळ संख्या आहे, 83 ही मूळ संख्या आहे, 89 ही मूळ संख्या आहे आणि 97 ही शेवटची मूळ संख्या. आपल्याला काय 100 पर्यंतच्या मूळ संख्या विचारलेल्या आहेत, म्हणून 97 ही पण मूळ संख्या. म्हणून किती आहेत एकात? ही 1, ही 2, ही 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. मी चुकवलं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. एक राहिली आपली. कोणती राहिली? तर 47. कोणती राहिली? 47 ही आपली एक संख्या राहिली. 41 नंतर 43 आहे, 43 नंतर कोण आहे? 47. म्हणून 47 राहिली. एकूण किती? 16 होतात. एकूण संख्या किती होतात? 16. म्हणजेच 25 ते 100 पर्यंतच्या एकूण 16 मूळ संख्या, एकूण 16 मूळ संख्या आहेत. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. तुम्ही मोजा किती आहेत? 16 आहेत. किती? 16 मूळ संख्या आहेत. चौथा प्रश्न काय दिलेला आहे? 51 ते 100 पर्यंतच्या सर्व जोडमूल संख्या लिहा. जोडमूल संख्या. आता जोडमूलची व्याख्या आपण बघितली. काय जोडमूल संख्या? दोन मूळ संख्या पण त्यांचा फरक कितीचा पाहिजे? तर दोनचाच पाहिजे. तर अशा कोण आहेत? कुठून? 50 51 पासूनच्या पुढच्या संख्या. 51 पासूनच्या पुढच्या संख्या पहिली तर आपण घेऊ शकतो 59 आणि 59 आणि 61. म्हणजेच 59 आणि 61 ह्या काय आहेत? जोडमूळ संख्याची जोडी आहे का? कारण की 61 मधून 59 गेले तर 2 राहतात. तर पुढच्या मूळ संख्या कोण आहेत? दुसरं घेतल्या तर आपल्याला कोण भेटतील? 71 आणि 73. ह्या काय आहेत? जोडमूळ संख्यांची जोडी आहे. 73 मधून 71 गेले तर किती राहतात? 2. म्हणजे ह्या एकमेव, पण 51 ते 100 पर्यंतच्या एकमेव कोण आहेत? 59 61 आणि 71 73 ह्या एकमेव जोडमूळ संख्या आहेत. पाचवा प्रश्न काय दिला आहे? 1 ते 50 मधील सहमूळ संख्यांच्या 5 जोड्या लिहा. सहमूळ संख्या म्हणजे ज्यांचा सामायिक अवयव किती पाहिजे? प्रश्न 2 मध्ये आपण बघितलं सामायिक अवयव किती पाहिजे? सामायिक अवयव किती पाहिजे? एकमेव एकच पाहिजे. तर त्याच्यातली सहमूळ संख्या आपण लिहिलेल्या आहेत, त्याच तुम्ही 2 तर लिहू शकता. म्हणजेच सहमूळ संख्या कोण होती? एक तर पहिली जोडी आपण लिहू शकतो. प्रश्न दुसऱ्यामधली सहमूळ संख्या आपण लिहिलेली आहेत 4 आणि 5.
त्याच्यानंतर दुसरी जोडी तर 1 आणि 17, दुसरी जोडी तर कोणती आपण घेऊ शकतो प्रश्न क्रमांक 2 मध्ये 1 आणि 17, त्याच्यानंतर सॉरी 17 आणि 19, मी काय लिहितोय 17 आणि 19 ही दुसरी जोडी लिहू शकतो प्रश्न क्रमांक 2 मधली. आपल्याला 5 जोड्या लिहायच्या आहेत. तिसरी जोडी लिहू शकतो मी 2 आणि 7. बघा 2 आणि 7चे जर आपण अवयव पाडले तरी पण ते एकमेव एक हा एकमेव त्यांचा विभाजक, दोघांचा पण विभाजक आहे. चौथं घेतलं तर 12 आणि 17 हे पण आहेत. पाचवं घेतलं तर आपण 22 आणि 25. त्याच्यानंतर सहावा प्रश्न घेऊ, प्रश्न नाही सहावं उत्तर घेऊ शकतो 30 आणि 37, ह्यांचा पण काय सहमूळ संख्या आहेत, जोडी आहे 30 आणि 37. तसंच पाचवं घेऊ, सॉरी सहावं सातवं घेऊ शकतो 45 आणि 49, किंवा आठवा घेऊ शकता तुम्ही ज्या नैसर्गिक क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत म्हणजेच 35 आणि 36, 41 आणि 42, ह्या पण काय असतात समूळ संख्यांची जोडी असतेच. अशा तुम्ही असंख्य लिहू शकता ज्या 1 ते 50 मध्ये असंख्य तर नाही पण मोजक्या लिहू शकतात. पण आपल्याला किती लिहायला सांगितलं त्या 5 लिहायला सांगितलेल्या होत्या. हवा का आहे मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणती? तर मूळ संख्या तुम्ही जर लिहिली असेल किंवा बघितल्या असतील तर सुरुवातीची मूळ संख्या कोण आहे 2, त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 7, त्याच्यानंतर 11, नंतर 13, नंतर 17, नंतर 19, 23, 29, ह्या सर्व कोण आहेत मूळ संख्या. मूळ संख्या पण मूळ संख्यांपैकी समसंख्या तर एकमेव समसंख्या कोण आहे 2, म्हणजेच 2 ही काय आहे समसंख्या आहे, एकमेव कोण आहे. आणि या 2ला सममूल संख्या सुद्धा म्हणतात. सम आणि मूळ का सममूळ सांगतात कारण की ती सम पण आहे आणि मूळ पण आहे, म्हणून या दोनला कोण काय सांगतात सममूल संख्या सांगतात. आणि इथेच आपला सराव संच 10वा संपलेला आहे. जर शिकवलेला समजत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाच आणि शेअर पण करू शकता. धन्यवाद.